नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील पिंपळगाव दाडेगाव परिसरात एक गोडाऊनमध्ये शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर रोजी दुपारी प्रतिबंधित पान मसाला निर्मिती व साठ्यावर अन्न व औषध प्रशासन आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. यात सुमारे 7.5 लाखांचे गुटखा बनविण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. अन्न व सुरक्षा अधिकारी अमित राजकर यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की पिंपळगाव खांब दाडेगाव येथे एका गोडाऊनमध्ये गुटखा निर्मित होत असल्याची माहिती मिळाली होती. उपनगर पोलिसांच्या साहाय्याने या गोडाऊनवर छापा टाकण्यात आला. प्रतिबंधित पान मसाला, कच्चा माल, केमिकल्स व यंत्रसामुग्री असा सुमारे 7,29,640 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तो जप्त करण्यात आलेल्या साहित्यामध्ये HDPE पॅकिंगमधील प्रतिबंधित पान मसाला, मॅग्नेशियम कार्बोनेट, चुना, रंग, विविध केमिकल लिक्विड तसेच पान मसाला तयार करण्यासाठी वापरली जाणारी पॅकिंग व सिलिंग मशीन यांचा समावेश आहे. या प्रकरणी राम अवतार सिंग, वय 24, राहणार राजस्थान याच्यावर अन्न सुरक्षा व अन्न कायद्याअंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस तपास करीत आहे.